देवा घरचे ज्ञान कुणाला, देवा घरचे ज्ञान कुणाला, विचित्र नेमाने कुणी रखडती धुळी तराणिक कुणास लाभे हे. नमस्कार. मला ओळखलंच असेल. हो, मी अजर अमर अश्वत्थामा. होय, उत्तरेच्या गर्भावरती बाण चालवणारा मीच तो अश्वत्थामा. हा, पांडवांच्या मुलांना क्रोधापायी मारणारा मीच तो अश्वत्थामा. आणि ह्या सर्व गोष्टींमुळे गोपाल कृष्णाने मला श्राप दिला. कोणता? माझ्या माथ्यावरती असणारा दिव्यमणी काढून घेतला आणि सदैव भळभळती असणारी जखम आणि सोबत दिलं मला अमरत्व, आणि तेही श्रापित. दुःख होतंय कलियुगामध्ये या गोष्टींचं दुःख होतंय. माझ्या माथ्यावरती जी भळभळती जखम आहे त्याचं दुःख मला कधीच नाही. मला दुःख होत आहे ते धर्माने घेतलेल्या अधर्माच्या सोंगाचं. अरे, आमच्या काळामध्ये किमान लोक पुढे येऊन बोलत असत की हो, आम्ही अधर्मी आहोत, काय कराल. पण या वेळेला धर्माने अधर्माचं सोंग घेतलेलं दिसतंय. धर्माने अधर्माचं सोंग घेतल्यामुळे जे चित्र भयानक आहे आणि ज्याच्यामुळे आम्हाला अधिक त्रास होता या कलियुगामध्ये. अरे, काल परवा काल परवा ज्या काही बातम्या आमच्या कानावरती येत आहेत, ज्या काही गोष्टी आम्ही सहन करतोय, त्या गोष्टी खरंच खूप भयानक वाटतायत. आमच्या काळात नव्हतं असं, आमच्या काळात नव्हतं असं, आमच्या काळात नव्हतं असं. अरे, खरं तर मला मला कल्पना करावीशी वाटतीये, मला कल्पना करावीशी वाटतीये की ज्या गणपतीने एका स्त्रीच्या सन्मानाकरता स्वतःची मान कापून घेतली, त्याच गणपतीच्या मंदिरामध्ये स्त्रीवरती बलात्कार होतात. सकाळी ती आई जेव्हा उठते तेव्हा तिचा श्वास गुदमरला जातो. तिने ओंगाट करू नये म्हणून तिच्या तिच्या डोक्यावरती असंख्य प्रहार करून तिची हत्या करण्यात येते. कुठे गेला तो धर्म? कुठे गेला तो धर्म? अरे, गणपती सुद्धा स्वतःच्या भक्तांना ओळखू शकला नाही, कसा ओळखेल? कारण अधर्माने घेतलेल्या धर्माचं सोंग हे खूप भयानक दिसतंय मला. अधर्माने घेतलेल्या धर्माचं सोंग हे प्रचंड भयानक दिसतंय मला. खर तर याच्यापेक्षा हीन गोष्ट कुठली असूच शकत नाही. अरे अरे, हे काय?
मी तर फक्त बाण चालवला म्हणून मला इतकी शिक्षा मिळाली. ज्या पुरुषाने स्वतःच्या आयुष्याचं पहिलं पाऊल आईचं स्तनपान करून सुरुवात केली आहे, ज्याने पहिलं पाऊल आईचं स्तनपान करत टाकलंय, तोच माणूस एका स्त्रीची स्तन कापून हत्या करतोय. काय चाललंय ह्या कलियुगामध्ये? काय चाललंय काय? गोपालकृष्ण म्हणत असत ना, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. कुठे गेला तो धर्म? की दंड फक्त आम्हालाच द्यायचा होता तुम्हाला. कुठे गेला तो धर्म? कुठे गेला तो धर्म? मला आठवत आहे, मला आठवत आहे माझ्या वडिलांना छळाने मारलं. जेव्हा धर्मराजाला विचारलं गेलं तेव्हा धर्मराज सुद्धा म्हटला, अश्वत्थामा हता नरो वा कुंजरो वा. आणि त्या गोष्टीकरता त्याला प्रायश्चित्त करावं लागलं. जर एवढूशा अधर्माकरता जर त्याला प्रायश्चित्त असेल तर ह्या अधर्माकरता काय शिक्षा असू शकते? न्यायपालिका काहीच करू शकत नाही या गोष्टीवर. न्यायाचं भय उरलंय कोणाला? अरे जेव्हा संसद सारख्या गोष्टींवरती हल्ले होतात तेव्हा आमच्यासारख्या सामान्य माणसांनी राहायचं कुठे हा प्रश्न प्रत्येकाला येतो. हे जेव्हा माझ्या डोळ्यातनं मला कळतं तेव्हा अमरकंटकात येऊन तुमच्या सर्वांसमोर हे सांगावंसं वाटतं. खरंच दुःख होतं, खरंच दुःख होतं, खरंच दुःख होतं. अरे एका पोरीचा जीव गेलाय तिथे आणि हे लोक म्हणतायत जिहाद झालाय, हा धर्म आहे. अरे गुन्हेगार हा धर्म आणि अधर्म या दोन्ही गोष्टींपासून वेगळा असतो. त्याला ना जात ना धर्म ना पंथ. बघितलं बघितलं मी, भारतीय संघ जेव्हा विश्वकप जिंकून आला तेव्हा मुंबईमध्ये मुंगी सुद्धा चालायला जागा नव्हती. जेव्हा स्त्रियांवरती अशा पद्धतीचे रोष होत आहे तेव्हा आम्ही उतरत नाही रस्त्यावरती. आम्ही रस्त्यावरती उतरलेलं कधी बघितलंच नाही. महागाईचा भस्मासूर इतका वाढत चाललाय, त्याच्याकरता कधी लोक रस्त्यावरती उतरलेली मी बघितली नाही. आमच्यावरती होणाऱ्या अन्यायावरती प्रत्येक लोकांनी स्वतः पेटून उठलंय, पण त्याच्याकरता समूह कितपत रस्त्यावरती आला हा आज प्रश्न आहे. आमच्या वेळेला किमान त्या गोष्टींचा निषेध तरी केला जात असत. एखाद्या स्त्रीवरती जर त्रास झाला तर त्याच्याकरता एवढा मोठा महाकाव्य महाभारत केलं जात असत. जेव्हा ह्या सगळ्या गोष्टींचा विरोध करणं इकडची जनता शिकेल तेव्हाच खऱ्यावर खऱ्या अर्थाने हा भारत, हा आर्यावर्त अखंड होईल.